नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण आलो आहे निसर्गरम्य अशा ब्राम्हणदेव मंदिरामध्ये आणि हे मंदिर आहे नाधवडे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. या ठिकाणी आहे सत्यनारायणाची महापूजा आणि खूप सारे भरगच्च कार्यक्रम आहेत. तर आता आपण या ठिकाणी आलो आहे आणि पाहूया कशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन आहे ते. तर आता आपण आहोत वैभववाडी येथील नाधवडे गावामध्ये आणि येथील ब्राम्हणदेव मंदिरामधला कार्यक्रम बघणार आहोत. आणि हे निसर्गरम्य ठिकाणी असलेलं मंदिर आहे, त्याच्यामुळे इथल्या निसर्गाचा सुद्धा आनंद घेणार आहोत. नाही बघ, सुंदर निसर्गरम्य ठिकाणी असलेलं ब्राम्हणदेव मंदिर बघतोय आपण.
सर्व महिलांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे आणि आपण जो एक दिवसाचा कार्यक्रम मोठ्या महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा सुरू होत आहे. सर्व महिलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. एक दुसऱ्याला ढकलायचं नाही आहे. जर कोण ढकलत असेल तर बाद करण्यात येणार आहे. रेडी राहायचं आहे. एक स्पर्धा बाद जाईल तर आणि त्यात सहभाग घ्यायचा आहे.
आणि इकडे महिलांची संगीत खुर्ची चालू आहे. तर आता आपण यांच्या कार्यक्रमाला आलो आहे आणि इथले ग्रामस्थ सर्व आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
हा तुमचा कार्यक्रम नेमका काय असतो ते सांगा आणि म्हणजे इतरही तुमची माहिती द्या कार्यक्रमाबद्दल आणि मंदिराबद्दल.
हां, या ब्राह्मण देवामध्ये वाडीमध्ये वैभववाडी तालुक्यामध्ये आमचे मराठी समाजाचे म्हणजे भरडे आणि इतर लोक आहेत.
हां, ओके.
तर आम्ही दरवर्षी आम्ही एक आमचं एक ब्राह्मण भोजन असतं.
हां हां हां
तर ते ब्राह्मण भोजन म्हणजे थोडक्यात म्हणजे पूजा करून ते वगैरे नैवेद्य दाखवायचं असतं. तर आम्ही थोडा सर्वांनी विचार केला की आमचा जरा थोडासा मोठा प्रोग्राम काहीतरी होऊ दे.
हां हां ओके.
तर त्यानिमित्ताने आम्ही सगळ्यांनी मिळून मराठी समाजाने की आम्ही एक भव्य दिव्य अशी एक पूजा बांधायचं आम्ही असं एक ठरवलं होतं.
हां हां हां. ओके.
आज या गोष्टीला जवळजवळ 24 वर्षे झालेले आहेत असे.
हं, हं.
तर आज चांगल्या प्रकारे आम्ही या ठिकाणी पवित्र ठिकाणी आम्ही पूजा करतो.
हं. ओके, म्हणजे 24 वर्षात तुमचा कार्यक्रम चालू आहे.
हो, चालू आहे.
आणि या मंदिराच्या स्थापनेबद्दल तुमच्याकडे काय माहिती आहे? म्हणजे हे मंदिर आता मी मागच्या वेळेला तर हां, म्हणजे कशा प्रकारे?
मंदिराचं हां, ह्या मंदिराची स्थापना म्हणजे आमचे ज्यावेळी आजोबा पंजोबा या ठिकाणी नाधवडे ठिकाणी आल्यानंतर आम्ही इकडे सरदारवाडी म्हणून होते, त्या सरदारवाडीच्या कडेला शिमेवाडी म्हणून आहे, तिथे आम्ही भरडावरती राहतो.
हां हां हां. ओके.
तर भरडावरती राहता राहता आमची जी गुरंढोरं घेऊन जायचे आमच्या पंजोबा, तर त्यातली एक गाई अशी होती की ती कळपातून इकडे धावत यायची, हां,
हां हां.
आडव्याने यायची रानात.
असं रानाच्या आडून.
ओके, रानातून. हां
तर इकडे ते पाणा दिल्यानंतर ह्या ठिकाणी दुधाचं
हां.
तुझं वाचलं
पानं दिल्यानंतर असं त्या आजोबाच्या पंजोबाच्या लक्षात आलं की इथे काहीतरी देवस्थानचं ठिकाण आहे.
हं, हं. ओके.
तर त्यांनी ती जागा साफ करून वगैरे त्यांना ते ते मंदिराचे दगड
हां
पातेलं काढलं
पातेरा काढून वगैरे ते मंदिराचं ते पाषाण दिसलं. आणि तिथपासून आम्ही कोलव्याचं आमचं पहिलं होतं असं, आणि त्यानंतर आता हे आता
हां हां हां.
नळाचं
नवीन नवीन स्वरूपात सध्या आहे. ओके. आणि तुम्ही म्हणजे अन्य काय माहिती आहे तुमच्याकडे म्हणजे या मंदिराबद्दल अजून काय?
मंदिरामध्ये म्हणजे आमचं हे शंकर लक्ष्मण भरडे मूळ हे होते, नंतर शंकर सखाराम भरडे, नंतर पांडुरंग शंकर भरडे, हे असे देवाची परंपरा हे जवळजवळ करत आलेले आहेत.
हां हां. हं, हं. हं.
आणि आमच्याकडे असं रेकॉर्ड आहे की तहसीलदारमध्ये म्हणा की ग्रामपंचायतीमध्ये म्हणा, आमच्याकडे प्रूफ आहेत की आम्ही असं हवे तेव्हा काय बाता सोडत नाही, की आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, सरकारी डॉक्युमेंट्स आहेत असं.
हां हां. हं. हं. ओके.
मग असं ते आमच्या आता ते थोडंसं चालू आहे प्रोग्राम, काय ना काय करायचं असं ते आम्ही विचार करतो.
हं. ओके. आणि तुम्ही दरवर्षी एकत्र येताय, म्हणजे एक तारीख ठरवताना एकत्र येता ना?
हां, डिसेंबरमध्ये मार्गशीर्षमध्ये एका मस्तपैकी एक वार ठरवतो आम्ही, सगळ्यांना सोयीस्कर असं पडेल, आणि त्यानिमित्त आम्ही त्या ब्राह्मण भोजन बरोबर एक पूजा आम्ही करतो मोठ्या थाटामध्ये.
ओके. हां. ओके. बरोबर. मग आज पूर्ण दिवस कार्यक्रम काय काय आहेत तुमचे? म्हणजे सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले?
सकाळपासून आम्ही ब्राह्मण भोजन पहिला प्रथम करतो, त्यानंतर satyanarayan mahapuja आणि त्याच्यानंतर स्त्रियांचं हळदी कुंकू वगैरे प्रोग्राम चालू असते छोटेसे.
हां हां. ओके.
नंतर आपण इथे संगीत खुर्च्या, लहान मुलांचे कार्यक्रम, हा
म्हणजे हां, फनी गेम्स काय खेळता. हां. आणि संध्याकाळी काय कार्यक्रम असणार?
दिंडीचा एक प्रोग्राम असतो संध्याकाळी 7 वाजता.
7 वाजता. हां
नंतर आमचं बक्षीस समारंभ, जे खेळण्यामध्ये बक्षिसांचं असतं हे असते,
हां हां.
हां,
पहिले क्रमांक दुसरे क्रमांक आलेले असतात, त्यांना आम्ही आमच्या मंडळातर्फे बक्षीस देतो.
ओके.
आणि
त्यानंतर भजन,
त्याच्यानंतर 8:30 नंतर आम्ही महाप्रसाद परत रात्री ते
भजन आणि महाप्रसाद. ओके, म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार हजारभर लोक महाप्रसाद घेतात वरतीच.
हो 1000च्या वरतीच आम्ही.
ओके, तर आता जशी
आणि आम्हाला लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे की आम्हाला हे चांगल्या प्रकारे इकडे सहकार्य करतात, सहकार्य करतात असं.
ओके ओके, म्हणजे पंचक्रोशीतील लोकसुद्धा सहकार्य करतात. ओके, तर अशा प्रकारे यांच्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे आणि सर्व ग्रामस्थ हा कार्यक्रम एन्जॉय करतात. तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हो.
तर हे सर्व आहेत नादवडेवाले ब्राम्हणदेव
आमचं महापुरुष
महापुरुष. ओके, भरडे महापुरुष ना, भरडेवासाचा महापुरुषाचं स्थान आहे आणि मंदिराच्या समोरच आहे.
महापुरुष निर्वशी.
हां, निर्वशी. ओके, आणि मंदिराच्या समोरच आहे. आणि हे काय उघड्यावरती असतं ना, याला छत नाही लागत. ओके, म्हणजे याला तुम्ही छत बनवणार नाही, कायम असंच राहणार. ओके, तळीवरचा महापुरुष कुठे आहे?
तळीवरचा महापुरुष घ्या.
तिकडे आहे.
हा,
आता जाऊया आपण तळीवरती. आणि तिकडे सुद्धा महापुरुष आहे ना तळीवरती, बघूया बघूया. तर दिवसा चालल्यामुळे वेगळंच वातावरण आहे इकडे आणि मस्त थंडगार वातावरण आहे. आणि आज 31 डिसेंबर आहे आणि आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करतोय धार्मिक ठिकाणी येऊन. 31 डिसेंबर.
हे महापुरुष महापुरुष
हां, हा तळीवरचा महापुरुष. बाजूला तळी आहे, ही आहे तळी. दिवसा दिसते आपल्याला, दिवसाही तळी बघा किती सुंदर दिसते. आणि हा आहे तळीवरचा महापुरुष. आणि ब्राम्हणदेव मंदिराची तळी ही बघा. मागच्या सप्त्याला जो अंधार होता,
नेहमी असतात ते जगभर. हे बाबू प्रकाशचे कोण ओळखीचे आहेत ना,
मागच्या वेळी आपण हरिनाम सप्त्याला आलो तेव्हा रात्र होती. आणि दिवसाही तळी बघा, मोठी तळी आहे आणि जुनी तळी.
ते माहिती ते हे महापुरुष देव आहे तो आमच्या
या ठिकाणी औदुंबरा झाड सुद्धा आहे. हे बघा, पूर्वी एक जुनं झाड इकडे होतं, त्याच्या बदली आता हे नवीन झाड आले इकडे औदुंबराचं. हे बघा,
हा?
ते चालू असतं.
तर दिवसाची तळी बघा कशी. हे आहे नाधवडे ब्राम्हणदेव मंदिराची तळी. तर आता आपण जाऊया इकडे. तर आता आपण मंदिराच्या मागे चाललो. इकडे काय म्हणजे हे आहे ना, बारमाही पाणी, बारमाही पाणी आहे बघ. आणि देवाच्या अभिषेकाला हे पाणी आणि ब्राह्मण देवाच्या अभिषेकाला इथलं पाणी वापरतात.
फक्त जरा
आता आपण ती जागा बघूया, कारण या ठिकाणी बारमाही पाणी असतं. निसर्गरम्य ठिकाणी असलेलं ब्राम्हणदेव मंदिर आणि त्याच्या मागे असलेले पाण्याचे ठिकाण बघतो आपण. कनकाची राई आहे बघ, कनक आहे सगळे. तर आपण दिवसाचे आलो, त्याच्यामुळे आता आपण मागचा परिसर बघतोय. हां, पावसात इकडे धबधबा असेल ना प्रॉपर, धो धो पाणी.
पावसामध्ये जबरदस्त आहे धबधबा.
आता आपण पाण्याकडे जाऊया.
हे बघा पाणी थोडंफार तरी मिळणार.
ओके, आणि बारमाही पाणी इकडे असतं.
हे इथे आहे, वरती पण आहे इथे. हे
हे बघा,
हे पाणी इकडे वरती पण आहे.
तिथे आहे, वरती आहे त्या बाजूला.
हे बघा, इथे सुद्धा पाणी आहे आणि वरती वरती सुद्धा पाणी आहे इकडे, बारमाही पाणी आहे इकडे. आणि इथून पाणी घेऊन जाऊन ब्राह्मण देवाची पूजा होते.
इथे पण आहे.
ते बघा, आणि नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा, नॅचरल पाणी.
मे महिन्यात हो हा
एक तांब्यावर पाणी असतं ना, म्हणजे पाणी मिळतात ना कायम पूजेसाठी.
मिळतात मिळतात, कायमचं पाणी असतं ते पूर्ण. ते वरचं हे आहे.
हे वरपर्यंत गेलं तर, आणि पावसात इथलं वातावरण अप्रतिम असेल.
धबधब्यासारखं.
सगळे पाणी आहे, वरती पण थोडं थोडं पाणी आहे. अशा प्रकारे कणकीचं बेट आहे पूर्ण. म्हणजे हे मंदिर पहिल्यापासून कणकीमध्ये होतं ना?
हा, कणकीमध्ये होतं.
पहिल्यापासून हे खूप जंगल होते इथे हा पहिले.
हां, अजून जंगल होतं.
हो, जंगलाच्या आतमध्ये ती गाय आमची असायची ना, ती जाऊन तिथे पाण्यात पडायची.
तर हे बारमाही पाणी असते इकडे आणि इथल्याच पाण्याने पूजा होते. हे बघा, इथे पाणी दिसते अजूनही, पुढे सुद्धा पाणी आहे. हा पूर्ण परिसर पाण्यातच आहे, म्हणजे बारमाही पाणी असतं. झरे आहे तिकडे. आणि पूर्वी जास्त असायचं ना?
खूप पाणी असायचं, आता जरा पाण्याची
हा, पूर्वी लय होतं.
हां, आता जरा काहीतरी चेंजेस झाले असणार भूगर्भामधले, म्हणून थोडं कमी जास्त झालं.
पातळी जरा कमी. तिकडे तिकडे जातात.
पण पहिला प्रवाहित होतं पाणी, म्हणजे वाहायचं.
मे मध्ये इकडे गुरं ढोरं पाणी प्यायला यायचे पूर्वी.
पाणी प्यायला यायची तेव्हा.
आता सुद्धा थोडंसं पाणी मिळते ते.
आता पण पाणी आहेच, फक्त पहिलं प्रमाण जास्त होतं पाण्याचं.
हा, पहिलं प्रमाण जास्त होतं.
तर आता आपण ह्या बघा पाण्याच्या मार्गातनंच चाललोय, म्हणजे ओढ्यामधनंच चाललोय. तर आता आपण पाण्याच्या ठिकाणी गेलो होतो आणि इथल्या तळीला पण बारमाही पाणी असते. बघा, तळी इथे आहे मंदिराच्या बाजूला. म्हणजे हा पूर्ण परिसर हा पाणथळ परिसर आहे. आणि नाधवडेला तसं म्हणून पाण्याचं म्हणतात ना, पाण्याचं गाव म्हणतात, त्यामुळे सगळे पाणीच पाणी आहे. आता आपण ते पाणी बघायला गेलो होतो. आता पुन्हा आपण आलो मंदिराकडे. आणि इकडे रात्रीसुद्धा जेवण आहे.
जवळजवळ 1000 लोक जेवतात, महाप्रसाद घेतात.
किती हजार लोकांचं जेवण बनतं. आणि बघा, या सर्व मंडळींनी जेवण बनवलं आहे. हे सगळे नाधवडे आलेत ना, नाधवडेचे ग्रामस्थ आहेत, त्यांनीच जेवण बनवलं आहे.
हे बाबा, हा नाधवडे आता
आणि म्हणजे आज संध्याकाळी पण म्हणजे 700-800 लोक जेवणार.
सकाळी 6 वाजेपर्यंत असतो आम्ही.
हां हां. आणि हे बघा, अप्रतिम असा निसर्गरम्य ठिकाणी असलेलं मंदिर बघतोय आपण, ब्राम्हणदेव मंदिर नाधवडे. आणि मागे बघा डोंगर, या डोंगराला आड्याचा डोंगर असं म्हणतात. एकदम उभा डोंगर आहे. आपण या डोंगरावरती सुद्धा गेलो होतो, कासार्डेमधून गेलो होतो आपण त्यावेळी. एकदम स्ट्रेट डोंगर आहे आणि या डोंगराच्या या बाजूला नाधवडे गावात आहे हे ब्राम्हणदेव मंदिर. सुंदर भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि इथलं वातावरण अप्रतिम आहे बघा.
सुंदर ब्राम्हणदेव मंदिर नाधवडे,
सर्व चिपळूण, वैभववाडी
निसर्गरम्य ठिकाण.
डायरेक्ट गोवा अशी ट्रेन जाणार आहे. सूचना सूचना समजले की नाही?
<laughs> म्युझिक बंद झाल्याबरोबर थांबले.
प्रतीक्षा तळेकर बाद झालेल्या आहेत. पुढील स्पर्धक, पुढील स्पर्धक 7.
या ठिकाणी
तळी तळी. हां,
पुढील स्पर्धक वैजयंती वार्डे.
इकडे फनी गेम्स चालू आहेत.
देवाची.
बाद झाले स्पर्धकांनी जरा बाहेर व्हायचं आहे. 7. चल कानून कानूला.
ट्रेन गाडी आहे, रेल्वे गाडी. आणि
चला तर कुठला महिला कुठला स्टॉपवरती उतरतायत बघू. अजून पण कोणालाही आपलं स्टॉप जर चेंज करायचा असेल तर चेंज करू शकता. एकदा जर चिठ्ठी उडवली तर पुन्हा काय स्टॉप तुम्हाला बदलता येणार नाहीये. आम्ही आहे मुंबई
<laughs> पुन्हा मुंबई.
बाद झालेला आहे.
शिवा तू पुढे, तुम्ही वाचून उचलशाल.
प्रथम क्रमांक साधना बर्डे आणि द्वितीय क्रमांक अक्षता बर्डे अशा महालेखांचा ISP नंबर आलेला आहे बॉम्बे टू गोवा.
प्रत्येक मुलाने आपल्या स्टॉपवर जायचं आहे.
आणि आता आपण इथल्या दिंडीचा कार्यक्रम बघणार आहोत. मंदिराच्या गेटवरून यांची dindi चालू होणार आहे. सुंदर लाइटिंग केली आहे. तर आता आपण घेऊया इथल्या dindi कार्यक्रमाचा आनंद.
त्या ठिकाणी विभागाचे माजी आमदार शंकरजी रायवळकर या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं आमच्या मंडळाच्या वतीने आणि स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे
पायी लागतील कडे विठोबा धावत ये पुढे पुढे, धावत ये पुढे पुढे, धावत ये पुढे पुढे, धावत ये पुढे पुढे. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा ओ राधा राधा कृष्ण राधा ओ राधा कृष्ण राधा कृष्ण ओ राधा राधा कृष्ण राधा ओ राधा राधा राधा
आपल्या विभागातील.
ओ राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण जय जय लक्ष्मी नारायण जय जय लक्ष्मी नारायण नारायण.
त्या ठिकाणी स्वागत करतोय. धन्यवाद. खूप लोकप्रिय अशी दिंडी तुमची आहे. त्या दिंडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद देतोय. साहेब, या ठिकाणी तुम्हाला दोन शब्द होते.
बोला भगवान शंकर महाराज की, हर हर सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, सीता मैया की, लक्ष्मण भैया की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
धन्यवाद.
सगळ्यांनी 22 जानेवारीला अयोध्येला या, निमंत्रण देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.